नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. नुकताच बारावीचा निकाल लागला असून सावित्रीच्या कन्यांनी त्यात धवल यश संपादन केलेलं आहे. तर मी आपलं Nave Shaharच्या स्टुडिओमध्ये त्यातील दोन मुलींना इथे बोलावलेलं आहे. त्यांच्याकडून त्यांच्या या यशामागील रहस्य जाणून घेऊया. सर्वप्रथम मी विचारायला मागेल आदितीला. आदिती, तू काय सांगशील याबद्दल?
नमस्कार, मी आदित्य लक्ष्मण पाटील. मी राफा नाईक विद्यालयातून आलेले आहे. मी यावेळी दोन हजार चोवीस पंचवीसच्या बॅचमध्ये बारावीमध्ये शिकत होती. सायन्स या अ, अ, शाखेमध्ये शिकत होती मी. तर या मला या वर्षी ब्याऐंशी पॉईंट एक सतरा टक्के मार्क पडलेले आहेत. या यशामध्ये फक्त माझ्या एकटीचा वाटा नसून माझे घरचे, माझे शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांचा वाटा आहे. मुख्याध्यापक, शाळेतील शिक्षक वगैरे. तर मुख्याध्यापकांचं म्हणजे आमचे रवींद्र पाटील सर यांनी खूप सहकार्य केलं. त्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार, पूर्ण कॉलेजचे आभार. मी असं सांगेन की तुम्ही चांगले पद्धतीने प्रयत्न केलं तर तुम्ही पण यश मिळवू शकता. माझं रोजचं दिनचर्या म्हणजे सकाळी लवकर कॉलेज असल्यामुळे लवकर उठून कॉलेजला जायचं, नंतर दुपारी एक वाजता घरी येऊन परत चार वाजेपर्यंत आपला घरातील काम वगैरे सर्व करायचं, नंतर थोडा दोन तास स्वतः थोडा घरी अभ्यास करायचा, नंतर कोचिंग वगैरेचे दोन तास, नंतर त्यानंतर सेल्फ स्टडी नंतर दोन तास करून घरी जेवणाची वगैरे नीट काळजी घ्यायची, तब्येतीची काळजी घेतली मी, त्यामुळे हे शक्य झालं आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने जर की प्रयत्न केले तर तुमचाही याच्यामध्ये नक्की तुम्ही यश प्राप्त करू शकता. तर मग पु हे पुढील म्हणजे आता मी ठरवलं आहे की इंजिनिअरिंग करायची, कॉम्प्युटर्स इंजिनिअरिंग. तर मला या वर्षीच्या या निकालामुळे कॉन्फिडन्स आलेला आहे की मी इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा चांगलं करू शकते. आणि आज मला इथे आपले Nave Shahar या स्टुडिओने माझे म मन जे जाणून घेण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
आता कला शाखेत एक्क्याऐंशी पॉईंट पन्नास गुण संपादन केलेल्या अमृता आगलावेला विचारूया की तिच्या या यशामागचं रहस्य काय आणि तिच्या या सर्व घोडदौडीचं श्रेय ती कोणाला द्यायला मागते.
नमस्कार, माझं नाव अमृता नाथा आगलावे. मला यावर्षी एक्क्याऐंशी पॉईंट पन्नास एवढे गुण मिळाले आहेत. तर या या गुणामागचे माझे रहस्य म्हणजे मी माझे घरचे, माझे शिक्षक, माझे गुरु म्हणजे माझ्या घरचे घरचे घरच्यांनी खूप मला सपोर्ट केला. त्यांनी सहकार्य केलं, म्हणजे तुला जेवढे मार्क तुला झेपतं आहे जेवढं तेवढंच कर तू अभ्यास, जास्त तुला गरज नाही करायची, तुला जेवढं झेपतं तेवढंच कर, असं त्यांनी मला सांगितलं. त्यानंतर माझे गुरु रवींद्र पाटील सर, आमचे मुख्याध्यापक, त्यांनी खूप सहकार्य केलं. मला पुढे मला पोलीस पोलीस भरती द्यायची आहे, त्यामुळे मी त्यानुसार पुढे शिक्षण घेईल.
मी वैष्णवी दत्तात्रय सुपुगडे. मी माझे शिक्षण राफा नाईक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय इथून पूर्ण केले आणि ninety three point sixty seven percent मिळून मी पास झाले. या मार्क्समागे एकच असेल, जे जे म्हणजे मी केलेला वर्षभराचा अभ्यास, जो मी नियोजनबद्ध केला. त्यामुळे मी विद्यार्थी मित्रांना एवढेच सांगते की त्यांनी देखील त्यांचा अभ्यास नियोजनबद्ध करावा, म्हणजेच त्यांना देखील यश मिळेल. मला सहकार्य करणारे माझ्या कॉलेजचे सर्व शिक्षक Kadam miss, Kadam sir, Nikam miss, Hule miss, Pallavi miss, Priya miss आणि आमचे प्राचार्य रवींद्र पाटील सर यांची मी खूप आभारी आहे. आमच्या क्लास ॲम्बिशन क्लासचे Pratap Mahadik sir, Vivek sir, Dheeraj sir आणि म मंडलिक सर यांनी देखील खूप मला सहकार्य केले. विशेष आभार व्यक्त करायचे झाले तर मी माझ्या कुटुंबियांचे करेन, म्हणजे की माझे आई वडील, माझ्या दोन बहिणी आणि माझ्या ताईचे मिस्टर माझे इंद्रजित जीजू यांचे देखील मी खूप आभारी आहे. तसेच मला माझ्या कुटुंबियांची आणि नातेवाईकांची दोघांची खूप सपोर्ट होता, त्यामुळे मी आज इथपर्यंत आहे. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी Nave Shahar या चॅनेलची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.